मंडळी, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. मंडळी, आता बैलगाडी क्षेत्रातील चौथे हिंदकेसरी मैदान जवळ येत आहे. दिनांक 22 तारखेला मौजे माळशिरस येथे हे मैदान पार पडणार आहे. मैदान हे हिंदकेसरी असल्यामुळे 22 तारखेला रथी महारथी दाखल होणार आहेत. तर चला पाहूया मुख्य विषयाकडे. तर मंडळी, मी तुम्हाला काही टॉपच्या नंदींचे पैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मंडळी, पैरे हे 100% खरे आणि खात्रीशीर आहेत आणि या पैऱ्यामध्ये शेवटीला आपल्या लाखो दिलो की धडकन बक्कासूरचा पैरा पाहून तर तुम्ही खूप आनंदी व्हाल. तसेच घरणीचा राजा, सरांचा सर्जा, मथुर असे पैरे आहेत. चला पाहूया या सर्व टॉप नंदींचे फिक्स पैरे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. असेच बैलगाडी क्षेत्रातील अपडेट मिळत राहतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, आपला वळकीकरांचा हिंदकेसरी कॉकटेल ह्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात दाखल होणार आहे. मंडळी, आता कॉकटेलने कमबॅक केलेला आहे. आपल्या कॉकटेलचा पैरा मानगरच्या वादळसोबत असणार आहे. तर कॉकटेल आणि वादळ ही जोडी 100% या हिंदकेसरी मैदानात आपल्याला दिसेल. आता आपला गरिबांचा बैल घरणिकीचा राजा, राजाने तर आता धुमाकूळ घातला आहे. सलग 4 मैदानात 1 नंबरचा मानकरी ठरला आहे. राजा पण हिंदकेसरी मैदानात दाखल होणार आहे. आपल्या राजा पैरा कोण असेल ते तुम्ही सांगा. मंडळी, आपल्या हिंदकेसरी राजाचा पैरा ओगलेवाडीच्या तेजासोबत असणार आहे. राजा आणि तेजा ही गाडी 100% हिंदकेसरी मैदानात पळताना दिसेल. आता मंडळी, ज्याने संभाजीनगरवरून येऊन घाटात धिंगाणा घातला, हिंदकेसरी मान पटकवला, असा संभाजीनगर एक्सप्रेस लखन या हिंदकेसरी मैदानावर दाखल होणार आहे. आपला लखनचा पैरा हा दैवतशेठ गोवेकर यांच्या हिंदकेसरी फाजीलसोबत असणार आहे. तर मंडळी, लखन आणि फाजील ही गाडी 100% पळताना दिसेल. आता आहे आपला स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल नाना यांचा हुकमी एक्का सर्जा देखील ह्या मैदानावर दाखल होणार आहे. आपल्या सर्जाचा पैरा हा बिंजोडचा बादशाह मथुरसोबत असणार आहे. मथुर आणि सर्जा ही 100% माळशिरस हिंदकेसरी मैदानावर पळताना दिसेल. आता आहे आपल्या सर्वांचा लाडका आणि लाखो दिलों की धडकन आपला नवम हिंदकेसरी बकासूर देखील या मैदानावर दाखल होणार आहे. तर मंडळी, अफवा उठली आहे की बकासूरचा पैरा हा लखनसोबत आहे. तर मंडळी, बकासूर आणि लखन हा पैरा नाही, तर बकासूरचा पैरा हा माझ्या माहितीनुसार कमी कालावधीत बिनजोडला प्रसिद्ध झाला भुंगा सोबत पैरा असणार आहे. मागच्या एका मैदानात बकासूर आणि भुंगा हा फेरा टाकलेला, तेव्हा गाडी खूप सुपरफास्ट पळाली होती. नक्कीच माळशिरस हिंदकेसरी मैदानावर सुपरफास्ट पळेल. तर मंडळी, बकासूरचा पैरा कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि कोणता टॉपचा पैरा असेल ते देखील कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.